उन्हाळ्याच्या तडाख्यात प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेता अखेर रामटेक आगारामध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या 5 नवीन लालपरी बसेसची दमदार भर पडली आहे. या नव्या बसेसच्या समावेशामुळे आगारातील एकूण बस संख्या आता 49 वर पोहोचली असून प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. या नवीन बसेसचं उद्घाटन महाराष्ट्राचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते भव्य सोहळ्यात पार पडले. यावेळी ते म्हणाले की रामटेककर प्रवाशांसाठी आणखीन 5 बसेस लवकरच उपलब्ध करून दिल्या जातील. गरज भासल्यास आणखीन प्रयत्न केले जातील. रामटेक आगाराच्या प्रमुख उमा तिवारी यांनी सांगितलंय की गेल्या काही महिन्यांपासून बस अभावी प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या नवीन बसेसमुळे ही गैरसोय निश्चितच कमी होईल. उद्घाटन प्रसंगी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासह आगार व्यवस्थापक उमा तिवारी, चालक वाहक कर्मचारी वर्ग, शालेय विद्यार्थी, पत्रकार आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
आज दिनांक 21 रोजी आपल्या रामटेक आगाराला नव्याने 5 नवीन अशोक लेलँड बसेस प्राप्त झालेल्या आहेत, ज्या BS6 टेक्नॉलॉजीच्या आणि अत्याधुनिक सेन्सरलेस बसेस आहेत, सेन्सरसोबतचे बसेस आहेत. त्या बसेस फक्त आता 5 आलेल्या आहेत पहिल्या टप्प्यात. अजून आपल्याला 5 वाहनांची आवश्यकता आहे. ते लवकरच येण्याचं आता जयस्वाल साहेबांनी सांगितलेलं आहे आपल्याला. जयस्वाल साहेबांनी आज त्या बसेसचं उद्घाटन केलेलं आहे व आजपासून सदरच्या बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी रामटेक आगारामार्फत चालवण्यात येणार आहेत. सदरच्या बसेसमुळे जे बऱ्याच वर्षापासून रामटेक विभाग, रामटेकच्या अंडरमध्ये येणाऱ्या सगळ्या गावांची डिमांड होती ती पूर्ण आता होणार आहे. प्रवाशांना जे असुविधा होत होती बस नसल्यामुळे ती आता कोणतीच राहणार नाही आहे आणि जास्तीत जास्त बसेस प्रवाशांसाठी कशा उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.